SANGLI जिल्ह्यातील म्हैसाळ योजनेचे दोन पंप सुरू. कोयना आणि वारणा धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्याबरोबरच SANGLI जिल्ह्यात पावसाचा जोर कायम आहे आणि त्यामुळे कृष्णा आणि वारणा नदीच्या पाणीपातळीत वाढ होते. SANGLI जिल्ह्यातील एकीकडे पश्चिम भागात नदीकाठ परिस्थिती निर्माण झाली आहे, तर दुसरीकडे पूर्व भागात पाण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे म्हैसाळ योजनेतील पाणी सोडावं अशी शेतकऱ्यांची मागणी होती. कृष्णा नदीतून वाहून जाणारं पाणी वाहून जाऊ नये आणि वाया जाऊ नये यासाठी पाटबंधारे विभागाने आज म्हैसाळ योजनेचे दोन पंप सुरू केले आहेत. म्हैसाळ योजनेचे पाणी जत आणि सांगोला तालुक्यासाठी सोडण्यात आलं आहे. दरम्यान SANGLI जिल्ह्यातील सर्व सिंचन योजनांची पंप सुरू करून दुष्काळी भागाला पाणी सोडावं असा आदेश SANGLIचे पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी दिले. दुष्काळी भागाला संजीवनी ठरणारी योजना म्हणून म्हैसाळ योजनेची ओळख आहे. या योजनेच्या माध्यमातून दुष्काळी भागाला पाणीपुरवठा केला जातो. वाहून जाणारे पाणी वाया जाऊ नये या कारणासाठी जलसंपदा विभागाने जत सांगोला या भागासाठी पाणी उपसा सुरू केला आहे. जत सांगोला भागातील लोकप्रतिनिधी आणि शेतकऱ्यांची पाणी सोडण्याची मागणी होती, त्यानुसार पाणी सोडलं आहे. जसजशी मागणी वाढेल तसे जादा पंप सुरू करणार असल्याचं पालकमंत्री सुरेश खाडे यांनी सांगितलेलं आहे.
बऱ्याच वेळा मागणी होती की मागणी असायची की पूर येतो, मग टेंभू ताकारी म्हैसाळ तुम्ही चालू करायला पाहिजे, ते पाणी उचलायला पाहिजे. किती पाणी उचललं जातं त्यातून त्या पुरातून ते मला माहीत नाही. पण आज जर आपण बघितलं तर खानापूर आटपाडी बघितलं, सांगोला मंगळवेढा बघितलं, जत बघितलं, कवठेमहांकाळ बघितलं, बाकी तासगावचा काय भाग बघितला तर हा जो मान्सून पाऊस असतो तो तिकडं पाऊस नसतो, त्यांना पूर्वेचा पाऊस येतो. त्यामुळं आपणाला पूर्वेचा पाऊस येतो, त्यामुळं आता तिथं पाणी नाही आहे, टंचाई चालू असते. त्यामुळं आजच आम्ही आदेश दिले, टेंभू ताकारी म्हैसाळ हे सगळे यंत्रणा पंप चालू करावेत आणि ताबडतोब ह्या भागामध्ये पाणी जे तलाव आहेत तिथले तलाव भरून घेण्यासाठी पंप चालू करावे. ते काल संध्याकाळी आम्ही म्हैसाळचे 2 पंप चालू केलेले आहेत. आता यंत्रणा वाढेल आणि यंत्रणेमध्ये सगळे पंप चालू करायचे आम्ही आदेश केलेले आहेत आणि ते पंप चालू होतील ताबडतोब. त्यामुळं ह्या दुष्काळ भागातल्या जनतेला, शेतकऱ्याला थोडासा पाऊस त्यांचा येईपर्यंत त्यांना आधार मिळेल, हे ह्यातूनही साध्य होईल आणि पुराचं पाणीही आपल्याला उचलायचं, त्यातमध्ये पुरालाही मदत पडेल, त्या दृष्टिकोनातून हे आता पंप चालू होत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.